खरं पाहिलं तर महाराष्ट्रातील बेरोजगार आणि सुशिक्षित तरुणांसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि लाईट हाऊस कम्युनिटीज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो प्रशिक्षण शिबिराचा कार्यक्रम आहे, गेली वर्षभरापासून हा चालू आहे. त्या संबंधित आपल्यासोबत आज बोलण्यासाठी आहेत या लाईट हाऊस फाउंडेशनच्या सदस्या आणि जे कामकाज या पाहतात, या बोपोडी दापोडी परिसरामधून ज्या या कामकाज पाहतात त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की लाईट हाऊसचा हा जो तुमचा प्रोजेक्ट आहे आणि कशा प्रकारे तो सुशिक्षित बेरोजगारांना त्यांच्या कोर्सच्या संबंधीची माहिती देऊन कोर्स पूर्ण करून तो भविष्यात त्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देतो. मॅडम, आपलं स्वागत आहे पहिल्यांदा.
नमस्कार, माझं नाव रेश्मा कांबळे. मी लाईट हाऊस कम्युनिटीज फाउंडेशनची दापोडी केंद्राची सदस्य आहे. मोबिलायझर म्हणून मी आत्ता सध्या काम करत आहे दापोडी लाईट हाऊसमध्ये.
अच्छा, नक्की हा जो प्रोग्राम आहे सुशिक्षित बेरोजगारांसाठी तो नेमका त्यांचं वयोगट काय आहे, ते किती वयोगटापासून किती वयोगटाच्या लोकांना हा आपल्या इथं कोर्सेस करू शकतो?
तर 18 ते 35 वयोगटातील जे यूथ आहेत, युवक युवती आहेत, त्यांच्यासाठी हा प्रोग्राम आपण रन करतो, ज्याच्यामध्ये म्हणजे ऑफिस एक्झिक्युटिव्ह कोर्सेस पण आहेत, office executive, account executive, computer related courses आहेत, महिलांसाठी प्री स्कूल आहे, नर्सिंग असिस्टंट आहेत, असे आपल्याकडे कोर्सेस आहेत. जसं एज्युकेशन त्यांचं क्रायटेरिया आहे त्यानुसार आपण त्यांना कोर्सेस प्रोव्हाइड करतो.
कमीत कमी शैक्षणिक पात्रता काय आणि जास्तीत जास्त?
कमीत कमी 8वी पास अशी शैक्षणिक पात्रता आहे आणि ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशनपर्यंत.
हां, ITच्या मुलांना पण आपण कोर्सेस आणि जॉब पण प्रोव्हाइड करतोय सध्या.
तसं पाहिलं तर महिलांसाठी काही कोर्सेस उपलब्ध आहेत का?
महिलांसाठी जसं मी आत्ता म्हटलं की प्री स्कूल टीचर ट्रेनिंगचा कोर्स आहे. तो कोर्स करून म्हणजे महिला शिकून पण म्हणजे 6 ते 7 तासांचं काम करून त्या स्वतःचं इन्कम हे चालू करू शकतात. तो कोर्स आहे, नर्सिंग असिस्टंटचा कोर्स आहे, असे काही कोर्सेस आहेत, कॉम्प्युटर रिलेटेड कोर्सेस आहेत, त्या पण महिला करू शकतात आणि त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहू शकतात त्या.
IT क्षेत्रातली काही कोर्सेस आहेत का?
IT क्षेत्रामध्ये पण आहेत कोर्सेस, डेटा ॲनालिस्ट आहे, सॉफ्टवेअर टेस्टिंग आहे, असे काही कोर्सेस जे आहेत आपण ते प्रोव्हाइड करतो मुलांना.
आता असं पाहिलं तर हा कोर्स सुशिक्षित बेरोजगारांसाठी आहे, पण याच्यासाठी काही फी वगैरे आहे का? हा कोर्सेस नेमके फ्री स्वरूपाचे काही कोर्सेस आहेत की काही कोर्ससाठी फी तुमच्याकडून घेतली जाते?
नाही, ॲक्च्युली हे सगळे कोर्सेस जे आहेत ते मोफत आहे. आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसोबत काम करतो, त्यामुळे पूर्णपणे कोर्सेस जे आहेत ते मोफत आहेत. फीज काही पे करावी लागत नाही. 2-3 कोर्सेस आहेत फक्त, त्यांना स्टुडंट कॉन्ट्रीब्युशन आहे, पण जास्त नाही आहे, फक्त 20 ते 25%च आपण त्यांच्याकडनं घेतो. काही मोजकेच कोर्सेस आहेत.
नक्कीच पिंपरी चिंचवड महानगरपालिका व लाईट हाऊस कम्युनिटीज फाउंडेशन यांचा संयुक्त प्रकल्पाने हा कौशल्यम नावाचा हा जो प्रोजेक्ट आहे, खरोखरच सुशिक्षित बेरोजगारांसाठी एक नवी दिशा देणार आहे. भविष्यात कोणाला जर याची गरज पडली तर या प्रकल्पाला तुम्ही नक्कीच भेट देऊन आपल्या कोर्स पूर्ण करून भविष्यात रोजगाराची संधी उपलब्ध होईल. जे या कोर्सचा लाभ घेण्यासाठी आपली ब्रँच कुठे आहे मॅडम?
दापोडी शीतळादेवी मंदिर चौक जो आहे तिथे महाराष्ट्र बँकेच्या लाईनमध्ये सिद्धी टॉवर्सच्या शेजारी पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशनच्या शेजारीच आपलं ऑफिस आहे, दापोडीचं केंद्र. त्यासोबतच आपले 11 सेंटर्स आहेत पिंपरी चिंचवडमध्ये, तिथेही तुम्ही भेट देऊ शकता. जसं की निगडी, पिंपरी चिंचवड, त्याच्यानंतर बोराडेवाडी, बोपखेल, अशा आकुर्डी अशा ठिकाणी आपले सेंटर्स आहेत.
खरं तर साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीनिमित्त पैलवान संतोष भाऊ काची, Republican Party of India Matang Aghadi Maharashtra राज्य उपाध्यक्ष यांच्या सांगवी येथील या ऑफिसच्या ठिकाणी देखील या कोर्सेसचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 30 जुलै ते 1 ऑगस्टपर्यंत या कोर्सची सर्व माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. भविष्यात ज्या सुशिक्षित बेरोजगारांना याची गरज आहे त्यांनी नक्कीच या कोर्सेसचा लाभ घेऊन भविष्यात आपला रोजगार तयार करू शकता.
आपला हा जो 22 दिवसांचा व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा आहे ती नेमकी कशा स्वरूपाची, थोडेसे त्याबद्दल माहिती सांगा.
ओके, तर व्यक्तिमत्व विकास म्हणजे आपला स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी की बाबा स्वतःचा विकास करण्यासाठी आपल्याला ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत आत्ताच्या युगामध्ये, तर त्याच्यासाठी आपण त्यांना फाउंडेशन कोर्स दिलेला आहे जो 20 दिवसांचा आहे. फाउंडेशन कोर्समध्ये आपण त्यांना स्पोकन इंग्लिश देतो आहे, इंग्लिशचा त्यांचा कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास वाढवण्यासाठी, सोबतच त्यांचे प्रेझेंटेशन स्किल, सॉफ्ट स्किल हे वाढवण्यासाठी फाउंडेशन कोर्स आहे. डिजिटली त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे म्हणून डिजिटल एम्पॉवरमेंट म्हणून कोर्स पण आपण त्यांना प्रोव्हाइड करतो. ते हे तिन्ही कोर्सेसचा मिळून आपल्याकडे फाउंडेशन कोर्स घेतला जातो जो 20 दिवसांचा आहे आणि त्यासाठी मुलांना 4 तास वेळ द्यावा लागतो लाईट हाऊसमध्ये. आणि हा कोर्स झाल्यानंतर आपल्या मुलांना जे काही कोर्सेस आपण प्रोव्हाइड करतोय, जसं ग्राफिक डिझाईन आहे, जिम ट्रेनर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, AC fridge मेकॅनिकचा कोर्स आहे, इलेक्ट्रिक व्हेकल EV टेक्निशियनचा कोर्स आहे, असे काही कोर्सेस आहेत ते आपण मुलांना देतो. आता फाउंडेशन कोर्स झाल्यानंतर हे जे काही मुलांना कोर्सेस करायचे असतात किंवा नोकरी करायची असते त्याच्यामध्ये त्यांचं कन्फ्युजन असतं की बाबा मी नेमकं काय निवडू, माझं आता जरा कन्फ्युजन आहे, तर त्यांना आपण करिअर काउन्सिलिंग पण देतो की जेणेकरून त्यांना कोर्स निवडण्यामध्ये थोडंसं इझी पडतं आणि सोबतच त्यांना करिअर मार्गदर्शन पण देतो की जे त्यांना पुढे करिअरसाठी उपयोगी पडतं. मग ज्यांना कोर्स करायचा आहे ते कोर्ससाठी मूव्ह होतात आणि ज्यांना जॉब करायचा आहे ते जॉबसाठी जातात आणि ज्यांना कोर्सेस करायचे आहेत ते हे जे काही कोर्सेस आहेत त्याच्यासाठी मूव्ह होतात.
नक्कीच छान अशी माहिती दिलेली आहे. सुशिक्षित बेरोजगारांनी या लाईट हाऊसच्या ऑफिसला भेट देऊन आपला कोर्सचा काही जो काही असेल, आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्याचा कोर्स पूर्ण करून भविष्यात तो रोजगार मिळावा, ही लाईट हाऊसतर्फे आपल्या सर्वांना विनंती. MAJHA INDIA NEWS, जुनी सांगवी, पिंपरी चिंचवड.